नमस्कार मित्रांनो, एम स्टडी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं होतं की नेमकी नवीन पोलीस भरती संदर्भात माहिती कधी समोर येईल, की नेमकी तिचं वेळापत्रक कधी जाहीर होईल, पोलीस भरतीला कधी सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. तर याच्या संदर्भात एक वेळापत्रक आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं होतं की पोलीस भरतीला सुरुवात कधी होईल, तर हे जे पत्रक आहेत तर अप्पर पोलीस महासंचालकाकडनं ही माहिती जे समोर आलेली आहेत आणि ग रिक्त जागेचा पण अहवाल काही जिल्ह्यांचा जाहीर झाला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या संदर्भात सुद्धा माहिती बघणार आहोत. आणि काही मुलांचं म्हणणं आहे नवीन पोलीस भरतीमध्ये जे जी प्रक्रिया होणार आहे तर त्याच्यामध्ये काही बदल होईल का, तर काही थोडेफार बदल तर होणारच आहेत. तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती देणार आहे. आणि मित्रांनो, या पोलीस भरतीच्या प्रक्रियेला जे तर आता सुरुवात झालेली आहेत आणि ही भरती प्रक्रिया आता फास्ट होणार आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्या संदर्भात तर मी तुम्हाला सविस्तर माहिती देणारच आहेत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता तर सप्टेंबरपासून पोलीस भरतीला सुरुवात होणार, म्हणजे ग्राउंडला सुरुवात होणार. तर जे अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांच्याकडनं हे माहिती आलेली आहेत. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की मग की त्याच्यामध्ये अशी सुद्धा माहिती आली की ऑगस्टमध्ये जे अर्ज प्रक्रिया चालू होईल. तर मित्रांनो, तुम्हाला गोष्ट क्लिअर करतो, ऑगस्टमध्ये आपली अर्ज प्रक्रिया चालू होणार नाही, त्याच्यापूर्वी चालू होईल जून महिन्यामध्ये. म्हणजे याच्यापूर्वीचा जो व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेला होता की मेच्या लास्ट आठवड्यामध्ये किंवा जूनमध्ये आपलं पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. तर पोलीस भरतीचे जेव्हा फॉर्म भरण्यास सुरुवात होईल तर एक ते दीड महिना आपल्याला फॉर्म भरण्यास लागतो. म्हणजे सुरुवातीला ते पंचवीस ते सव्वीस सत्तावीस दिवस चालतं आहे, त्याच्यानंतर पुन्हा डेट वाढवून देतील. तर एक ते दीड महिना आपली ही प्रक्रिया चालेल आणि लगेच फॉर्म भरल्याबरोबर भरती प्रक्रिया होत नसते, त्याला एक महिना तरी लागत असतो आहे. तर ऑगस्टमध्ये आपली प्रक्रिया जे म्हणजे अर्जाचं भरण्याची प्रक्रिया चालू नाही होणार, जूनमध्ये जे चान्सेस आहेत की चालू होईल. त्याच्यानंतर माझ्याकडे अशा खूप साऱ्या माहिती आलेल्या आहेत की मी तुम्हाला इकडे दाखवू दाखवूसुद्धा शकतो. तुम्ही इकडेही बघू शकतात. तर तरुणांनो लागा तयारीला, दहा हजार पदांची भरती होणार. तर ही अशा खूप साऱ्या माहिती माझ्याकडे आलेली. काही मुलांचं म्हणणं होतं की ही जे जागा भरल्या जाणार आहेत तर कोणत्या वर्षातल्या भरल्या जाणार आहेत, तर दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षातल्या भरल्या जाणार आहेत. भरपूर मुलांचं म्हणणं होतं रिक्त जागेचा अहवालासंदर्भात का माहिती आहे, तर रिक्त जागेमध्ये भरपूर जिल्ह्यांचे रिक्त जागा जे जाहीर झाले आहेत. तर यवतमाळचं मी तुम्हाला सांगणार आहेत. तर यवतमाळमध्ये तुम्ही इकडे बघू शकतात किती पदे रिक्त आहेत. तर एकूण पंच्याऐंशी पदे जे रिक्त आहेत, त्याच्यामध्ये पोलीस बँड्समन, वाहन चालक आणि शिपाई हे पदे आहेत. आणि काही जिल्ह्यांचे जे म्हणजे भरपूर जिल्ह्यांचे पदे जे रिक्त झालेले आहेत, तर याच्यामध्ये पुणे म्हणा, मुंबई, नागपूर, नांदेड असे भरपूर जिल्ह्यांचे रिक्त जागा आलेले आहेत. आणि मी तुम्हाला पूर्वी सांगितलेले आहेत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही पहिले बघून घ्या. त्याच्यानंतर जे आता येणाऱ्या काळामध्ये काही जिल्ह्यांचे राहिलेले आहेत तर ते एक दोन दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये येऊन जाईल, त्याच्यावरती मी नक्कीच व्हिडिओ बनवून टाकेल.